सर्वांना अ, जय भीम करते. अ, साथियो, गेल्या प- अ, गेल्या प- वीस दिवसापासून अ, आम्ही सतत अ, अ, दीक्षाभूमी स्मारक समितीच्या अ, म्हणजे त्यांचा वेळ घेण्यासाठी आम्ही सतत सतत प्रयत्नात राहिलो होतो आणि वीस दिवसाच्या नंतर मग म्हणजे अ, येणाऱ्या दोन ऑक्टोबरच्या धम्म धम्मचक्र प्र- प्रवर्तन दिवसासाठी की आम्ही म- ह्यांना म्हटलं की अ, आता तर खूप कमी दिवस राहिलेले आहे आणि एवढी मोठी पब्लिक येणार आहे, कमीत कमी तीस ते पस्तीस लाख जनता येते पूर्ण भारतातून इथे. अ, बाबासाहेबांच्या अ, दे- बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला जी धम्मदीक्षा दिली होती ते तो दिवस लक्षात ठेवून अ, इथे बाबासाहेबांचे अनुयायी येतात दीक्षाभूमीवर नमन करायला आणि दीक्षाभूमी सर्व ब- अ, बौद्धांचा आणि भारतांच्या अनुयायांच्या एक आस्थेचे केंद्र असल्यामुळे अ, क- खूप ग- जास्त ग- गर्दी इथे होते आणि ते लक्षात ठेवून आम्ही स्मारक समितीच्या मागे लागलो की तुम्ही अजून काही इथे अ, अनुयायांच्या राहण्याची सोय नाही, सुविधा नाही आणि अ, अजून पाऊस गेलेला नाही आहे, अ, वेळोवेळी पाऊस येत आहे, त्यामुळे इथे अ, पूर्ण मैदान म- तुम्ही बघत असाल पूर्ण मैदानात चिखल वगैरे असा ब- अ, इथे अ, पूर्ण चिखल भरलेला होता आणि काही सोय नव्हती. तर अ, समिती फक्त आम्हाला आश्वासन देत होती की हा कर डालेंगे, हा ऐसा करेंगे, वैसा करेंगे आणि अ, असं काही आम्हाला होता न दिसलं तर आम्ही परत अ, समितीकडे गेलो डे- आणि त्यांना डेलिगेशन दिलं तर फ- त्यांनी फक्त आश्वासन दिलं. नंतर मग आमच्या पूर्ण समाज अ, आणि हे जे माझ्यासोबतचे ज्या माझ्या मैत्रिणी म्हणजे अ, बाबासाहेबांच्या अ, अनुयायी आहेत ह्यांच्या प्रयत्नांनी आणि स- समाजाच्या प्रयत्नांनी मग हे बांधकाम अ, अ, इथलं अ, जे अ, गड्डे म्हणजे ग- गड्डे झाले होते आणि पूर्ण पाणी इथे साचत होतं, तर अ, हे काम अ, मग एन I T मध्ये आम्ही गेलो, तिथे डेलिगेशन दिलं, मनपामध्ये गेलो, तिथे डेलिगेशन दिलं आणि अ, जनतेच्या सुरक्षिततेसाठी आम्ही सी पी ऑफिसलाही गेलो आणि तिथेही आम्ही त्यांना विनंती केली की अ, एवढी मोठी जनता येणार आहे तर सर तुम्ही म्हणजे आम्हाला मदत करा आणि त्यांनी आम्हाला पूर्ण होकार दिला आणि अ, ताई म्हणे तुम्ही काही काळजी नका करू म्हणे, आम्ही तुमच्या सोबत आहो.
चोरी.
बजाजनगर पोलीस स्टेशनचेही सर्व लोक आम्हाला मला म्हणजे तिथले जे कर्मचारी आहेत त्यांनी पण आम्हाला मदत केली आणि तेही म्हणाले की म- येणाऱ्या धम्म दि- म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन एकदम खूप छान होणार ताई. तर अ, याप्रमाणे मग अ, ते सर्व कामाला लागले. एन I टीचे लोक इथे येऊन बघत होते, मनपाचे लोक येऊन बघत होते, कलेक्टर इथे आले आणि ते आपली हजेरी देत होते, रोज काम बघत होते आणि सर्व संपूर्ण लोक इथे येऊ येऊ बघत होते. आणि खास म्हणजे ह्या लोकांनी जी मदत म्हणजे जो हे ह्या लोकांच्या संघर्षांनी आज आपली दीक्षाभूमी एक म्हणजे व्यवस्थित झाली. इथे मुरुम बोल्डर वगैरे मागे जो प्लेग्राऊंड होता तिथे जे भंगार पडला होता, एन I टीचे भंगार पडलं होतं ते उचलण्यात आलं. आणि आज तुम्ही बघत असाल की दीक्षाभूमी म्हणजे इथे पब्लिक लोक व्यवस्थितरित्या राहू शकतात. परत शिल्पा नागदेवते, भारती धोटे आणि सर्वांनी हे प्रयत्न केला आणि यात्रेच्या राहण्याची सुविधाही उपलब्ध करून दिली.
सांगा मॅडम, काय सांगाल?
याप्रमाणे आमचे हे काम आज दीक्षा कामामुळे हे दीक्षाभूमी आज सुरळीत झाली.
नमो बुद्धाय, जय भीम. मी शिल्पा नागदेवते. जसं आम्ही आव्हान केलं होतं, काही लोकांना अपील केली होती की तुम्ही इथे चौदा सप्टेंबरला या, आपण या दीक्षाभूमीला नीट अँड क्लीन करू. तर त्या पद्धतीने सर्वांनी खूप सपोर्ट केला. जनतेच्या रेट्यांनी आज दीक्षाभूमी जे कमरेपर्यंत गवत या दीक्षाभूमीला होतं, तर सर्वांनी येऊन आपल्या हाताने ते काळकूड केलं आणि खूप स्वच्छ केलेली होती. परंतु पावसाचा अभाव हे कोण हे याला कोणी थांबवू शकत नाही. या पावसामुळे इथे परत चिखल झालेला होता. खूप जनता कुठे राहणार हा विचार आम्हाला पडला होता. म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसला भरपूर निवेदनं दिली, स्मारक समितीला म्हटलं. पण याच्यामध्ये एक लक्षात आलं की स्मारक समितीला आता बोलून आम्ही काही नाही करू शकत, तर हे काम एन आय टीचं आहे, मनपाचं आहे, तर त्यांनी करायला पाहिजे. म्हणून आम्ही त्यांना निवेदन दिलं. प्रशा कलेक्टर साहेबांचं मी मनपूर्वक आभार करणार की त्यांनी इथे या दोन दिवसांमध्ये इथे दौरे भरपूर घेतले, वारंवार आलेत, इथे त्यांनी पाहणी केली आणि मीना साहेबांनी पण इथे काल उभे राहून त्यांनी हे पूर्ण टाकून घेतलेलं आहे. इथे जे बोल्डर वगैरे आहे, कारण की आम्ही त्यांना बोलले की बाबा तुम्ही बाकीचे स्थळं बरोबर करता आणि येणारी आमची जनता कुठे बसणार. तर आज तुम्ही बघू शकाल तर आपल्या विजयादशमीला फक्त दोन दिवस राहिलेले आहेत. आम्ही महिन्याभरापासून इथे मेहनत जी घेतलेली आहे ती आज रंग आलेली आहे. बाहेरून येणारी लाखो संख्या त्यांनी यावं या पवित्र दीक्षाभूमीवरती, त्यासाठी आम्ही मेहनत घेतलेली आहे. लाखोच्या संख्येने पन्नास लाख लोक इथे येणार आहेत. तेवीस शाळा ओपन झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपली सोय पण आहे. तर इथे मी प्रशासनाला जे आज बावनकुळे सर इथे आलेत आणि त्यांनी जे आम्हाला म्हटलं की आम्ही बाबासाहेब आम्ही त्यांना म्हटलं की बाबासाहेबांच्या स्वप्नानुसार आम्हाला दीक्षाभूमी पाहिजे आणि त्यांनी आश्वासन दिलं कमिटेड जर ते राहतील तर फारच छान होणार. आणि ही जी मेहनत आहे ही माझ्या एकटीची नाही आहे किंवा मायाउकीची नाही आहे, तर ही पूर्ण जनतेची मेहनत आहे जी आज आपली ही दीक्षाभूमी आहे जे नीट अँड क्लीन झालेली आहे. तुम्ही हे पूर्ण मुलं तुम्हाला दाखवतील की कशा पद्धतीने हे बोल्डर वगैरे पडलेले आहेत आणि कोणी इथे आपली जनता आरामात राहू शकते, कुठल्याच प्रकारचा कोणाला त्रास होणार नाही. मागील दोन दिवसामध्ये कीचड झाला होता म्हणून आम्ही तो एक तोही व्हिडिओ व्हायरल केला होता. करणं गरजेचं होतं कारण की इथले जे बसलेले लोक आहेत त्यांना तो जाग येत नव्हता म्हणून आम्ही ते केलेलं आहे. आणि कुणाचे मन जर आमच्यामुळे दुखले असतील तर आम्ही त्यांना माफी मागतोय. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
माईक द्या ना. आहे त्यांच्याकडे.
जय भीम, नमो बुद्धाय. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना, देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांचे मंगल हो, कल्याण हो, असं सगळ्यांचे मंगल हो, कल्याण हो अशी मी आशा करते. तर दीक्षाभूमीला आज आम्ही सात तारखेला आव्हान केलं की आपल्याला इथे येऊन हे गवत आणि गवत आणि हे जे साफसफाई अभियान आहे ते आपण पूर्ण करू. कारण की स्मारक समितीने जेव्हा भारतीय बौद्ध महासभेची मीटिंग झाली होती आणि भारतीय बौद्ध महासभेच्या मीटिंगमध्ये फुलझले जे बोलले होते की आम्ही करू करू करू, पण त्याच्यातला पॉझिटिव्ह विचार त्यांचा आम्हाला काही दिसलेला नाही. म्हणून आम्ही व्हिडिओ व्हायरल करून आज इथे बौद्ध जनतेला बोलावून दीक्षाभूमीला गवत सगळ्यांनी सहकार्य करून पावडे विळे हे सगळे आणून इथे गवत काढण्याचा जो प्रयास केला त्यांचे मी खूप आभार मानते. कारण बौद्ध जनताच ही करू शकते, बाकी कुठलेच व्यक्ती बाबासाहेबांचं आरक्षण म्हणा किंवा सगळ्या गोष्टी अनुभवतात, म्हणजे घेऊन घेतात आणि ते इथे येत नाही. हे खूप मोठी आपल्या बौद्ध बौद्ध अनुयायासाठी आणि आपल्या समाजासाठी खूप मोठी शोकांतिका आहे. कारण की आज आपलं आपली ही दीक्षाभूमी ही अशी म्हणजे काय आपण तिची गत पाहू शकत नाही, आपली बौद्ध जनताच करू शकते. बाकी दुसऱ्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये अश्रू सुद्धा येणार नाही किंवा तोंडातून शब्द सुद्धा निघणार नाही की दीक्षाभूमी ही अशी आहे तर आपण याच्यावर काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. पण आज आपली बौद्ध जनता इथे येऊन सकाळचे सात वाजतापासून तर रात्रीचे आठ वाजतापर्यंत इथे दटून राहिली आणि आज ही जी चुरी आणि मुरुम हे दिसत आहे आणि जे पूर्ण किचड झालेलं होतं हे प्लेन प्लेन दिसत आहे, तर हे हे कसं बौद्ध जनतेमुळे आहे, त्यांचे मी खूप खूप आभार मानते. कारण की आज आपला धम्मचक्र प्रवर्तन दिन हा बाबासाहेबांनी एक चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला जी धम्म दीक्षा दिली आणि त्या धम्म दीक्षेचा सोहळा जो ह्या दीक्षाभूमीवर होतो, तर ती दीक्षाभूमी आपल्या पाच पन्नास लाखापर्यंत इथे अनुयायी येतात, तर मग ती दीक्षाभूमी कशी दिसायला हो पाहिजे हो,
सहा महिने आधीपासूनच तयारी व्हायला पाहिजे.
कशी कशी दिसायला कशी दिसायला पाहिजे हो. आज हे बघा, आज आपण आपण नाही उठवणार आवाज तर कोण उठवणार? कोण म्हणणार इथे की हे अशी दीक्षाभूमी पडित आहे म्हणजे किचड आहे किंवा इथे काही जो व्यक्ती किचडामध्ये पाय पूर्ण कपडे खराब होऊन जायचे तरी बौद्ध अनुयायी दटून राहायचा की आम्हाला पांढरे कपडे खराब होत आहेत आमचे, तरीही मी हटणार नाही इथून. हे आमचा प्रयास होता आणि त्याच्यामुळेच आम्ही हे प्रयत्न करू शकलो. हा, तर मला हे म्हणायचं आहे, कोणाचं मन दुखलं असेल किंवा आमच्या तोंडातून उलट असे शब्द निघाले असेल कोणा कोणाबद्दल किंवा कोणाची भावना मन भावना दुखली असेल तर त्यासाठी आम्ही माफी मागतो. पण आम्हाला हे करणं गरजेचं होतं. आज आम्ही तो ते डोळ्यामध्ये घेऊन हे जे आम्ही चौदा सप्टेंबर पासून तर अठ्ठावीस तारखेपर्यंत आमचा जो हा प्रयास होता तो डोळ्यामध्ये आम्ही म्हणजे हे घेत होतो, बौद्ध अनुयायांचे वेदना घेत होतो की त्यांचा जर असं काही झालं, आढळलं इथे साप निघायचे काही निघायचे तर कसं ना ते आम्हाला खूप वाईट वाटत होतं ना, आणि त्याच्यामुळे आम्ही हा एवढा मोठा प्रयास केला. तर काय <clears throat> काल काल सुद्धा आज आम्ही प्रशासनावर थोडा दबाव आणला आणि ते गिट्टी मुरुम हे टाकून घेतलं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मानकर सर आणि शेळके शेळके सर यांनी आम्हाला खूप मदत केली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद सर. असेच प्रशासन आमच्या सोबत राहील. आमचा दोन धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा सोहळा पूर्ण होईपर्यंत असेच प्रशासन दटून राहील. आणि जे आता माझ्या मैत्रिणींनी आणि बहिणींनी सांगितलेलं आहे तुम्हाला की नाही तेवीस शाळा ओपन झालेल्या आहे, तर बौद्ध अनुयायांना हेच माझी विनंती आहे की पाऊस जर आला तर त्यांनी त्यांनी त्या शाळेमध्ये आश्रय घ्यावा आणि आश्रय आश्रय घ्यावं किंवा यात्री निवास इथे पण आश्रय घ्यावा. आणि जर नाही होत असेल तर आम्ही बौद्ध अनुयायांना आमचे नंबर दिलेलेच आहेत, तर त्यास ते सुद्धा प्रयास करावं. आणि स्मारक समितीने जर आज कुठल्याच गोष्टीचा जर निर्णय घेतला नाही तर दोन ऑक्टोबर दोन सप्टेंबर ऑक्टोबर झाल्यानंतर आम्ही त्या प्रयासाला समोर जाऊ असे मी आवाहन करते. इथेच थांबते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
एक पोलीस प्रशासनाचा आभार तर.